सावंतवाडी पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत 9,57,600 रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू व एक इर्टिका वाहन जप्त केलं आहे. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्या विरोधात सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एका इर्टिगा गाडीतून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीच्या दारूची तस्करी केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी माझगाव येथील गरड भागात सापळा रचला. तपासणी दरम्यान संशयित वाहन अडवून तपासले असता गाडीच्या सीट कव्हरखाली विशेष कप्पे तयार करून त्यात गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या लावल्याचं आढळलं. पोलिसांनी या गाडीतून 57,600 रुपये किमतीच्या एकूण 144 दारूच्या बाटल्या जप्त केल्या आहेत. तसंच दारू वाहतुकीसाठी वापरलेले 9 लाख रुपये किमतीचे वाहनही जप्त करण्यात आलं आहे. या कारवाईत महेश पाटील आणि रोहन मानसिंग केंगारे, दोघेही राणा उपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर, अनिल धुरी आणि महेश जाधव यांच्या पथकानं ही धडक कारवाई केली. सध्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्याची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.